हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही असं प्रतिपादन सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलंय. हिंदू आतंकवाद भासवण्याचा जो प्रयत्न पूर्वी झाला होता त्याला कोर्टाच्या निकालामुळे चपराक बसली आहे असंही त्यांनी म्हटलंय. हिंदू धर्म हा शांती प्रस्थापित करणारा आहे हे या निकालातून पुन्हा अधोरेखित झालं. या निर्णयामुळे सर्व हिंदू समाज समाधान व्यक्त करत आहे. मेहबूब मुजावर प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर गोरे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आणि आपण बघितलं असेल की मालेगावच्या बॉम्बस्फोटाच्या निमित्तानं हिंदू आतंकवाद आहे अशा पद्धतीचा भासवण्याचा प्रयत्न अ, ज्या काँग्रेसच्या सरकारनं केलेला होता त्याला खऱ्या अर्थानं खूप मोठी चपराक या निमित्तानं बसलेली आहे. आणि हिंदू अ, कधीच आतंकवादी होऊ शकत नाही अशा पद्धतीची कोर्टाचा निकाल निकालातनं हे सिद्ध होत आहे. त्यामुळे मी या प्रवृत्तीचा मनापासून निषेध करेन आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा विजय झालेला आहे आणि हिंदुत्व या देशामध्ये शांती आणि स्थापित करणारं आणि भागवत धर्माला संरक्षण करणारं हिंदुत्व आपण सगळ्यांनी या निमित्तानं पाहिलं असेल. अख्खा हिंदू समाज या निमित्तानं अ, कोर्टाला धन्यवाद देतो, कारण हे घडलंच नव्हतं कधी. आणि अ, यातून जी प्रवृत्ती अशा पद्धतीचा दहशतवाद आहे असं सांगण्याचा प्रयत्न करत होती त्या प्रवृत्तीला खऱ्या अर्थाने या निमित्तानं चक्रा चपराक बसलेली आहे.